श्री स्वामी समर्थ. बारा राशीनुसार आठ एप्रिलला सूर्यग्रहण लागताच या पाच राशी धनवान तर या चार राशींना ताण व त्यावर उपाय. एक. मेष राशी. आत्मविश्वासाची कमतरता राहील. धीर धरा. शैक्षणिक कार्यावर लक्ष केंद्रित करा. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन दुःखदायक असू शकते. मित्रांकडून सहकार्य मिळेल. उपाय, भगवान शिवाला एक लोटा जल अर्पण करा. सर्व समस्या निवारण होतील. दोन. वृषभ. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, परंतु आत्मसंयम ठेवा. नोकरीत प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. उत्पन्न वाढेल. कामाच्या ठिकाणी बदल होऊ शकतो. जास्त मेहनत होईल. उपाय, भगवान शिवाला पांढरे फूल अर्पण करावे. कामे लवकर होतील. तीन. मिथुन राशी. पूर्ण आत्मविश्वास राहील, पण मन अस्वस्थ होईल. आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहा. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. जगणे अव्यवस्थित होईल. व्यवसायातून उत्पन्न वाढेल. उपाय, भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करावे. तसेच अकरावा अध्याय नियमित वाचा. चार. कर्क राशी. आत्मविश्वास राहील. बोलण्यातही गोडवा राहील. तरीही संयम राखण्याचा प्रयत्न करा. व्यवसायात व्यस्तता वाढेल. आजूबाजूला अधिक धावपळ होईल. आरोग्याची काळजी घ्या. उपाय, भगवान शिवाला तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. आरोग्य चांगले राहील. पाच. सिंह राशी. मन अस्वस्थ होऊ शकते. स्वतःवर नियंत्रण ठेवा. भावनांवर नियंत्रण ठेवा. वाणीचा प्रभाव वाढेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्हाला कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. आरोग्याच्या बाबत सावधान राहा. उपाय, भगवान शिवाला पांढरे फूल, बेलपत्र, दही मिश्रित अभिषेक करावा. सर्व समस्या हळूहळू कमी होतील. सहा. कन्या राशी. मनात शांती आणि आनंद राहील. पूर्ण आत्मविश्वास असेल, पण अतिउत्साही होण्याचे टाळा. एखादा मित्र येऊ शकतो. मालमत्ता हे उत्पन्नाचे साधनही बनू शकते. उपाय, शिवमहिम्य स्तोत्राचे पठण करावे. भगवान शिवाला एक लोटा जल अर्पण करा. इच्छित फळ मिळण्यास मदत होईल. सात. तुळा राशी.
मनात चढ उतार असतील. धीर धरा. नोकरी बदल होण्याची शक्यता आहे. उच्च पद प्राप्त होईल. कार्यक्षेत्रात वाढ होईल. अतिरिक्त खर्च होतील. कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. उपाय, भगवान शिवाला दूध मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. तसेच बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. इच्छित फळ प्राप्त होईल. नऊ. वृश्चिक राशी. मन प्रसन्न राहील तरीही संयम ठेवा. व्यापारी मित्र येण्याची शक्यता आहे. एखाद्या मित्राकडून तुम्हाला नवीन व्यवसायाचा प्रस्ताव मिळू शकतो. जास्त मेहनत होईल. उपाय, शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करावे आणि रुईचे पांढरे फूल अर्पण करावे. नऊ. धनुराशी. पूर्ण आत्मविश्वास असेल पण मनात चढ उतार असू शकतात. शैक्षणिक कार्यावर लक्ष केंद्रित करा. नोकरीत अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रगतीच्या संधी मिळतील. कार्यक्षेत्रात वाढ होईल. उपाय, भगवान शिवाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. बेलपत्र आणि लाल फूल अर्पण करावे. मनोकामना पूर्ण होतील. दहा. मकर राशी. आत्मविश्वासाची कमतरता जाणवेल. मन अस्वस्थ राहील. संयम राखा. धर्माची आवड वाढेल. लेखन आणि बौद्धिक कार्यात व्यस्तता वाढेल. मित्रांकडून सहकार्य मिळेल. भगवान शिवाला जवस मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. गोकर्णाचे फूल अर्पण करावे. मनोकामना पूर्ण होतील. अकरा. कुंभ राशी. मनात चढ उतार असतील. धीर धरा. अनावश्यक राग आणि वादविवाद टाळा. आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहा. मित्रांच्या मदतीने व्यवसाय वाढेल. लाभाच्या संधी मिळतील. उत्पन्न वाढेल. उपाय, भगवान भोलेनाथाला बेलपत्र अर्पण करावे. तसेच एक लोटा जल अर्पण करा. बारा. मीनराशी. अभ्यासात रुची राहील. शैक्षणिक कार्यात यश मिळेल. लेखन, बुद्धी कार्य उत्पन्नाचे स्रोत बनतील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. लाभाच्या संधी मिळतील. उपाय, भगवान शिवाला दही व दुधाने अभिषेक करावा. पाच बेलपत्र अर्पण करावे. श्री स्वामी समर्थ.